शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील Chaitanya Public School and Junior College या सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण आणि आजी आजोबा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. पुणे सारथीचे शिक्षण विभागाचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी इचलकरंजीतील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट सचिन माने यांच्या शुभ हस्ते, तर रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी डॉक्टर विलास पाटील आणि डॉक्टर नीता माने यांच्या शुभ हस्ते प्रशालेतील कला, क्रीडा, बौद्धिक स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तर या निमित्तानं ग्रंथदालन, विज्ञान दालन, हस्तकला दालन, क्रीडा दालन या दालनांचं प्रमुख मान्यवरांनी उद्घाटन करून मुलांच्या कलागुणांचं कौतुक केलं. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे नात्यातील वीण ढिली होत असताना प्रशालेनं आजी आजोबा स्नेह मेळावा घेऊन एक आदर्शवत उपक्रम राबवला. सगळे आजी आजोबा वय विसरून नातवाच्या शाळेत विविध खेळात तल्लीन होऊन आनंद लुटला. या सभेचं सूत्रसंचालन मोनिका जाजू यांनी केलं. स्वागत प्राचार्य शरद काळे यांनी केलं, तर प्रास्ताविक संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनी केलं. याप्रसंगी डॉक्टर विलास पाटील यांनी विद्यार्थी आणि पालक यांना आपल्या अमोघ वाणीनं मंत्रमुग्ध करत जीवन आणि शिक्षण यांचा सहसंबंध स्पष्ट करत मोठ्या ध्येयपूर्तीसाठी कष्ट आणि परिश्रम घेत आई वडील आणि गुरु यांचा आधार ठेवावा, तर पालकांनी आपल्या पाल्यांना संस्कारित करून त्यात आपली संपत्ती पाहावी असं आवाहन केलं. याप्रसंगी जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या चैतन्य सैनिक बँडचं सादरीकरण संपन्न झालं. सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन बेलेकर, अख्तर मकानदार यांनी केलं, तर उपप्राचार्य विश्वनाथ सारंगी यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.